हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sagacious. Sagaciousचा मराठीत अर्थ शहाणा, चतुर, सुज्ञ व चाणाक्ष, चातुर्यपूर्ण, हुशार, बुद्धिमान किंवा समजूतदार होत आहे. Sagaciousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a sagacious businessman. दुसरा वाक्य आहे, He was a shrewd, sagacious old man. तिसरा वाक्य आहे, He is the most sagacious member of the committee. चौथा वाक्य आहे, The leader made a sagacious decision.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.